नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. किरकोळ कारणावरून सोनई येथील वैभव वाघ यांना 20-25 जणांनी केली मारहाण. अहमदनगर जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी वैभव वाघ उपचार घेत आहेत. त्यांना भेटण्यासाठी RPI जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांनी जिल्हा रुग्णालय अहमदनगर या ठिकाणी भेट दिली व सांगितले, वैभव वाघ यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही गप्प राहणार नाही.
15 फेब्रुवारी रोजी सोने गावामध्ये एका 70 ते 80 वर्षाच्या म्हाताऱ्याने एका 10-12 वर्षाच्या मुलीवर लैंगिक शोषण करून ते अतिशय चुकीचा निंदनीय प्रकार केला होता. त्याबद्दल सोने पोलीस स्टेशनमध्ये त्या म्हाताऱ्यावर पोस्को आणि 376 गुन्हा दाखल झाला होता आणि हा गुन्हा चर्चमध्ये घडल्याचं काही जातीवादी प्रवृत्ती लोकांनी दाखवून दिलं होतं. परंतु चर्चचा आणि त्या घटनेचा कुठलाही संबंध नव्हता. तरी पण राजकीय लोकांचा दबाव आणून पास्टर सुनील गंगवणे आणि पास्टर संजय वैरागर या दोघांचा काही ते संबंध असताना त्यांचं पण नाव त्या गुन्ह्यामध्ये ॲड केलं होतं आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आम्ही सोनेकरांनी आणि जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व दलित, ख्रिश्चन, आदिवासी बांधवांनी सोनेमध्ये मोर्चा आयोजित केला होता. आमचा मोर्चा हा मुका मोर्चा होता आणि फक्त पास्टरांचं नाव कमी करावं आणि मूळ जो आरोपी त्याला फाशी मिळावं यासाठी आमचा मोर्चा होता. परंतु तो राग मनात धरून आदिवासी समाजाचा एक तरुण आहे आमचा वैभव म्हणून, त्याला काल सोन्यातील काही गुंडांनी त्याच्या घरी जाऊन बेदम मारहाण केली. मारहाणीमध्ये त्याच्या हातामध्ये कोयते कुऱ्हाडी असताना त्याच्या पाठीवर तुम्ही जखमा पहा, त्याच्या पोटावर जखमा पहा, त्या डोक्यावर जखमा पहा. हे मारहाण होत असताना त्याची बहीणमध्ये पडली तर अक्षरशः त्याच्या बहिणीला पण मारहाण झाली, तिचे पण कपडे फाडण्यात आले. असा प्रकार हा सोन्यामध्ये घडून आलेला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना तर अगोदर सोन्यात घडलीच आहे, एका आपल्या बालिकेवर चुकीचा प्रकार घडलाच आहे, पण त्याच्यानंतर हा दुसरा प्रकार सोन्यामध्ये घडला आहे. याच्यामागं कोण आहे, यांना कोण खतपाणी घालतं, याचा सर्वांचं शहानिशा झाली पाहिजे अशी आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. लवकरच आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी नेवासा पोलीस स्टेशनवर लवकरच मोर्चा काढणार आहोत आणि या कुटुंबाला जर न्याय भेटला नाही तर आज आम्ही सोने पोलीस स्टेशनवर दिवसभर बसून राहणार आहोत.